रुपया दक्षिण नको, नाहीतर सगळे उलटे फासे पडतात. त्यामुळे काय करायचंय, प्लॉट विकत घेताना, घर विकत घेताना नियम आपल्याला पाळायचे आहेत. वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने प्रत्येक गोष्ट करा, कारण इथे काय होतं, साठ सत्तर लाखाची प्रॉपर्टी घेतली जाते आणि ती अंदाजे इंटरनेटवरती नुसता प्लॅन आला बघूनच ते तिथे केलं जातं. कारण काय होतं, प्रत्येक वेळेला डायरेक्शन्स ह्या प्रत्यक्ष जाऊन बघावे लागतात. प्लॅनवरून आपण ज्या डायरेक्शन्स बघतो त्या तंतोतंत खऱ्या कधी नसतात, त्यामध्ये डायरेक्शन अंशामध्ये फरक होत असतो. त्यामुळे फ्लॅट विक्री करायची असेल तर गणपतीची तुम्ही उपासना नक्की करू शकता. गणपती हा मंगलमूर्ती आहे आणि यामध्ये आपल्याला अंतर्मनातून इच्छा पाहिजे की ही वास्तू माझी तथास्तू राहणार आहे, म्हणून हा फ्लॅट विक्रीसाठी अतिशय उत्तम उपाय आहे.
नक्कीच, हा खूप चांगलं मार्गदर्शन आहे.
येस,
सर, आमच्या महिला प्रेक्षकांनाही तुमचं मार्गदर्शन द्या जरा, आरोग्य चांगलं राहावं यासाठी त्यांना काही टिप्स सांगा.
हो नक्कीच. त्या वाट बघतायत आणि वही पेन घेऊन बसले आहेत. आता महिलांना उत्तम आरोग्य त्यांनी नेहमी ठेवावं यासाठी काय करायचंय की आपल्याला रात्री झोपताना हळद घालून गाईचं दूध प्यायचं आहे. रात्री झोपताना नक्की दूध घ्या. गाईचं तूप देखील रेग्युलर सेवन करा, त्यामुळे वजन वाढणार नाही, बॅलन्सिंग एनर्जी अतिशय छान राहील. कोणतंही काम करताना उत्तर आणि पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही स्वयंपाक करायचा आहे, अभ्यास करायचा आहे, मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे. तुम्ही छोटं छोटं जे काही काम करता ते पूर्वेला तोंड करा, दक्षिणेला पाठ करून. आणि तुम्ही काय करायचं आहे की चांदीचे दागिने जास्तीत जास्त वापरा. चांदीचे दागिने आपण काही गळ्यामध्ये हार नाही घालू शकत, परंतु तुम्ही ब्रेसलेट यूज करू शकता, तुम्हाला रिंग्ज वापरू शकता, त्यानंतर जोड जोडवी, पायात पैंजण अशा सगळ्या गोष्टी वापरता येतात. चांदीच्या भांड्यातनं जास्त पाणी प्या. यानंतरनं तुम्हाला तुमची झोपण्याची जागा चुकत असेल तर तुमचं आरोग्य बिघडणार, त्यामुळे आग्रह धरा की नैऋत्य दिशेमध्ये उत्तरेला पाय करून झोपणार. आणि आता मन स्थिर, शांत आणि उत्तम ठेवण्यासाठी उपाय सांगतो, नक्की तुम्हाला हसू येणार. आपण आठवड्यातून एकदा तरी शॉपिंगला जायचं आहे, <laughs> तुमचं आवडतं काम करायचं आहे, चित्रपट पाहायचा आहे, गाणी ऐकायची आहेत, तुम्हाला मनाला जे छान वाटतं ना तर रोज एक काम तुमच्या मनासारखं करा. कारण तुम्हाला सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत दिवस सुरू होतो आणि संपून जातो, तुमच्या मनासारखं काही घडत नाही. त्यामुळे एक काम एक तास तुमच्यासाठी ठेवा, व्यायाम करा, योगासनं करा, तुमच्या स्वतःसाठी वेळ द्या, लिखाण करा, वाचन करा. या व्हॉट्सअप फेसबुकवरचा वेळ कमी करून टाका आणि वाचनाकडे लक्ष द्या. आयुष्य तुमचं खूप छान होऊन जाईल.
सर, आरोग्याच्या या टिप्सवरून मला एक गोष्ट लक्षात आली की नानी पार्थकर या बोरिवलीच्या आहेत, ज्यांनी तुम्हाला मेल केलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या आरोग्य समस्येसंदर्भात तुम्हाला सांगितलं होतं आणि त्या मार्गदर्शनामुळे त्या सॉल्व्ह झालेल्या आहेत.
हो हो करेक्ट, हो नक्कीच. हो, या टिप्समध्ये मी एक मागच्या वेळेला सांगितली होती दोन तीन महिन्यापूर्वी की तुम्ही महिलांनी आपल्या घरामध्ये जी तुळस आहे त्या तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्या तुळशीला प्रदक्षिणा घातल्यामुळे, अकरा प्रदक्षिणा घातल्यामुळे कसं एका आजींचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. हा मेल मला साधारणतः दहा ते अकरा एप्रिलला त्यांनी पाठवला. मी तुम्हाला याचं ताजं ज्वलंत उदाहरण सांगतो.
यांनी पाठवलेला आहे. सुजाता साळुंके या त्यांच्या शेजारी राहतात, त्यांनी हा मेल पाठवला. आजींना लिहिता वाचता येत नाही. <laughs> त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही जे अकरा प्रदक्षिणा घालायला सांगितल्या होत्या तर त्या आजींना एके दिवशी खूप मेजर प्रॉब्लेम होता आणि त्यांना फक्त माहीत होतं की ही गोष्ट करायची आहे, तर त्यांचं आजाराचं निदान काही होत नव्हतं आणि आजाराचं निदान होत नसल्यामुळे त्यांना बराचसा त्रास होत होता. कोणतं औषध घ्यायचं, काय करायचं, सर्व प्रकारचे डॉक्टर झाले, परंतु त्यांचा आजार काही होत नव्हता, कमी होत नव्हता आणि सगळ्यांनी आशा सोडली होती. मग त्यांना माझा हा उपाय माहीत होता आणि त्यांनी काय केलं, ते अकरा प्रदक्षिणा त्यांनी घालायला चालू केल्या आणि घालायला चालू केल्यानंतर ना त्यांना त्याचे रिझल्ट असे मिळाले की एका स्पेशालिस्ट डॉक्टरकडून त्याचं निदान झालं, त्यांनी त्याच्या सगळ्या औषध उपचार केले आणि त्यांनी असं लिहिलेलं आहे की माझा पुनर्जन्मच यामध्ये झाला असं आमच्या सर्व नातेवाईकांना वाटते. यासाठी मनापासून मी एक गोष्ट सांगू इच्छिते तुम्हाला, लखलख धन्यवाद सर, तुम्ही अतिशय उत्तम उपाययोजना देताय आणि त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे.
नक्कीच सर, खूपच चांगला अनुभव होता त्यांचा.
येस,
एक छोट्याशा टिप्समुळे ती करून बघितली, मेन म्हणजे विश्वासाने करून बघितली आणि त्याचा त्यांना पॉझिटिव्ह परिणाम.
करून बघितली हो, श्रद्धा तिथे रिझल्ट असा आहे.
नक्कीच सर. सर, मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. आपण घर घेतो, त्याची वास्तुशांत करणं किती गरजेचं आहे आणि फ्लॅट घेतल्यानंतरही त्यात वास्तुशांत करणं गरजेचं आहे?
हो नक्कीच, हो हो हो. लोकांचं खूप कन्फ्युजन आहे की फ्लॅट असेल तर मग वास्तुशांत करता येत नाही, कारण जमिनीत वास्तुपुरुष स्थापन करायचा तो फ्लॅटमध्ये कसा. मी काय सांगतोय की हा प्रत्येकाच्या मनात येणारा प्रश्न अतिशय योग्य की फ्लॅटची वास्तुशांत करायची का, तर करायची. तुमचा फ्लॅट म्हणजे तुम्ही तुमचा बंगलाच असं गृहीत धरा, आपलं हे स्वप्नातलं घर आहे, मग त्यामध्ये किचन आहे, डायनिंग आहे, टॉयलेट आहे, तुमचं बेडरूम आहे, देवघर आहे, मग आपला वास्तुपुरुष का नको? तो वास्तुपुरुष हा तुमच्या पाठीमागे तुमचं प्रतीक आहे, घराचं रक्षण करणारा. म्हणून वास्तुशांत फ्लॅटची सुद्धा करायची आहे. वास्तुशांत करताना विधिवत व्यवस्थित कुठेही काटछाट न करता कमीत कमी वास्तुशांत तीन ते चार तास चालली पाहिजे. या वास्तुशांतीचे सगळे विविध विधी व्यवस्थित गुरुजींकडनं तुम्ही करून घ्यायचे आहेत. वास्तुपुरुष सोन्याचा आग्नेय दिशेला स्थापन करायचा आहे. बंगला असो, फ्लॅट असो, दुकान असो, तुम्ही वास्तुशांत नक्की करून घ्यायची आहे.
नक्कीच सर.
यामध्ये
सर, तुम्ही आमच्या कार्यक्रमात आलात आणि आम्हाला इतकं चांगलं मार्गदर्शन केलं.
हो नक्कीच, हो, अकरा मेला माझा कार्यक्रम आहे.
अकरा मेला तुमचं पुन्हा एक कार्यक्रम असणार आहे.
तुम्ही वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदणी करू शकता माझ्या ऑफिसला फोन करून नव्वद एकवीस नऊशे सहाशेला. येता कार्यक्रम अकरा मेला आहे आणि तुम्ही नक्कीच कार्यक्रम बघा. आपल्या सगळ्यांना वास्तुगुरु मकरंद सरदेशमुख यांच्यातर्फे, वास्तु तथास्तुतर्फे हार्दिक शुभेच्छा. शुभम भवतु, शुभम भवतु.
सर, माझ्याकडूनही धन्यवाद, तुम्ही आमच्या कार्यक्रमात आलात आणि आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.